नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व प्राथमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा तसेच जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची आपण तयारी करत असाल तर गणिताचे वेगवेगळ्या स्वरूपाची उदाहरणं सोडत असताना काही उदाहरणे कंसावर आधारित असतात. ती उदाहरणं आपण सहजरित्या सोडवतो, पण कोणत्या कंसाला काय म्हणायचं हे आपल्याला सांगता येत नाही. तर त्याच विद्यार्थ्यांसाठी आपण इथं शिका या ठिकाणी घेऊन आलो आहोत कंस आणि कंसाचे प्रकार. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात. पहिल्या स्वरूपाचा कंस आपण या ठिकाणी घेऊन आलो तो म्हणजे असा बघा, रेघी कंस. अशा स्वरूपाची रेघ असते आणि अशा स्वरूपाची रेघ असते आणि त्या दोन्ही संख्यांच्या अंक किंवा अक्षर त्यांच्या बाजूला हे अशा स्वरूपाच्या दोन रेघ असतात, त्याला रेघी कंस असे म्हणता येईल. त्यानंतर दुसऱ्या स्वरूपाचा कंस आहे बघा मित्रांनो, साधा कंस अथवा गोल कंस. आणि त्याचं तो कंस अशा स्वरूपाचा असतो. हा कंस प्रत्येक उदाहरणामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सतत वापरला जाणारा कंस म्हणजे हा साधा आणि गोल कंस. हा गोल असल्यामुळे त्याला गोल कंस किंवा साधा कंस असंही म्हणता येईल. याचे उदाहरण घ्यायचे झाल्यास अशा स्वरूपाचं एक अशा स्वरूपाचं दोन्ही एक अक्षर किंवा अंक याच्या बाजूला हा कंस असतो. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे चौकोनी कंस अथवा चौकटी कंस. हा चौकोनी अथवा चौकोनी स्वरूपाचा असल्यामुळे त्याला अशा स्वरूपाचं नाव प्राप्त झालेलं आहे. याच्या संदर्भात उदाहरण घ्यायचे झाल्यास अशा स्वरूपाचं हे उदाहरण आहे. म्हणजे त्या संख्येच्या बाजूला अशा स्वरूपाचा कंस असतो, त्याला चौकटी कंस किंवा चौकोनी कंस असंही म्हणता येईल. त्यानंतर चौथा आणि अंतिम स्वरूपाचा कंस म्हणजे महिरपी कंस. हा क्वचितच प्रमाणात वापरला जातो. हा महिरपी आकारासारखा असल्यामुळे त्याला महिरपी कंस असेही म्हणता येईल. याचे उदाहरण घ्यायचे झाल्यास अशा स्वरूप. या संदर्भात आपल्याला कोणत्याही स्वरूपाची शंका असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.